चंद्रकांत चौधरी यांना आता भावी नगराध्यक्ष म्हणून आमचे नगराध्यक्ष झाले ते आता, त्यामुळे आज आज आनंद उत्सव साजरा करतोय.
शिवसेनेत फूट पडली आणि पक्ष दोन गटांमध्ये विभागला गेला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट. दोन्ही पक्षातील कार्यकर्ते अनेकदा एकमेकांवर तुटून पडताना दिसले. या दोन्ही गटांच्या पक्षप्रमुखांचा संघर्ष देखील महाराष्ट्रानं डोळ्यासमोर पाहिलाय.
गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यांना आम्ही, come on kill me.
Come on, kill me. मरे हुए को क्या मारना है?
त्यामुळे ठाकरे सेना आणि शिंदे सेना पुन्हा एकत्र येतील अशी कल्पना देखील कोणीच करत नव्हतं. मात्र आता Matheran मध्ये नव्या राजकीय समीकरणांची नांदी होताना दिसतेय, कारण ठाकरे आणि शिंदे गटातील नेते एकत्र येताना दिसत आहेत. तर विषय समजून घेऊयात. आज राज्यातील नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांसाठी सोडत काढण्यात आली. यामध्ये Matheran साठी खुल्या प्रवर्गाचं आरक्षण जाहीर झालं. थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी हे इच्छुक आहेत. आरक्षण जाहीर होताच शिवसेना ठाकरे गटानं चंद्रकांत चौधरी यांना पाठिंबा जाहीर केला आणि फटाक्यांची आतिषबाजी करत निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या.
Matheran चे नगराध्यक्ष आज आरक्षण पडलेलं आहे. चंद्रकांत चौधरी यांना जे शब्द दिलेले आहेत त्याच्या आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे आहोत. आणि त्याप्रमाणे चंद्रकांत चौधरी यांना आता भावी नगराध्यक्ष म्हणून आमचे नगराध्यक्ष झाले ते आता, त्यामुळे आज आज आनंद उत्सव साजरा करतोय. त्यांना हार्दिक शुभेच्छा.
Matheran हे नेहमी आपल्या पर्यटनासोबत इथल्या जागतिक दर्जाच्या राजकारणासाठी नेहमी चर्चेत राहिले. त्याचीच प्रचिती पुन्हा आली आहे, कारण इथे जे एक्सपेरिमेंट केले जातात ते काही काळानंतर राज्याच्या राजकारणात देखील आपल्याला पाहायला मिळतात. आता सर्वांचा एकच प्रश्न आहे, या मंडळींना ठाकरे शिंदे भाय भाय हा संदेश या दोन्ही पक्षांच्या प्रमुखांना द्यायचा आहे का? नव्या राजकीय समीकरणांची सुरुवात Matheran पासूनच होतीये का? हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात देखील चर्चेचा विषय ठरू शकतो.